नमस्कार. अर्जुन आणि सायली अशोक काकांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेलेले असतात. तेव्हा अशोक काका अर्जुन आणि सायलीला बघून खूपच खुश होतात. सायली अशोक काकांना बोलते, हरीश काका आणि तुमची भेट होते का? तेव्हा लगेच अशोक काका म्हणतात, नाही ना, पण हरीशचं आणि माझं बोलणं मात्र होतं. अगं 2 वर्षापूर्वी भेट झाले, त्याच्यानंतर परवाच त्याचा फोन येऊन गेला, मेसेजसुद्धा आलाय. हे ऐकून मात्र अर्जुन आणि सायलीला खूप मोठा धक्का बसतो. ते दोघंही एकमेकांकडे बघतात. त्यावेळेला लगेच अर्जुन अशोक काकांना बोलतो, काका प्लीज तुम्ही मला मेसेज दाखवू शकता का? तेव्हा लगेच अशोक काका त्याला मेसेज दाखवतात. तो मेसेज बघून अर्जुनला खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा लगेच अर्जुन अशोक काकांना बोलतो, अशोक काका तुम्हाला हा मेसेज हरीश काका कसे काय करू शकतात? हरीश काका तर या जगातच नाही आहेत. हे ऐकून मात्र अशोक काकांना खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा लगेच अशोक काका बोलतात, काय बोलताय तुम्ही? अरे तो तर मला रोजच फोन करायचा आणि आता बरेच महिने झाले त्यांनी मला फोन नाही केला, फक्त मेसेज करतो. हे ऐकून मात्र अर्जुनला खूपच धक्का बसलेला असतो आणि अर्जुन बोलतो, प्लीज अशोक काका तुम्ही माझ्यासोबत एकदा का कोर्टात याल का? तेव्हा लगेच अशोक काका बोलतो, अर्जुन अरे जावई आहेस तू माझा, तुझ्यासाठी नाही येणार तर कुणासाठी येणार? तू म्हणशील तिथे मी यायला तयार आहे. अरे सायली मला मुलीसारखी आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली आणि अर्जुन अशोक काकांच्या घराबाहेर पडलेले असतात. तेव्हा सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर काहीतरी घोटाळा आहे हे नक्की, कारण हरीश काकांच्या मोबाईलवरून कोण मेसेज करतंय हे आपल्याला शोधून काढलं पाहिजे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सायली तुम्ही काळजीच करू नका, नक्की हरीश काकांच्या मोबाईलवरून कोण मेसेज करतं कोण नाही हे तर मी शोधून काढणारच, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. मिसेस सायली तुमचा माझ्यावरती विश्वास आहे? तेव्हा लगेच सायली बोलते, हो माझा तुमच्यावरती खूपच विश्वास आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, दुसऱ्या दिवशी चैतन्यने अर्जुनला फोन केलेला असतो आणि अर्जुनला बोलतो, अर्जुन काम झालंय, काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, चैतन्य त्याची चांगली कसून चौकशी करून घे. तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, हो मी त्याची चांगलीच कसून चौकशी केले, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, तू कोर्टात ये. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, कोर्टात केस चालू असते. त्याच वेळेला जज साहेब तिथे आलेले असतात आणि जज साहेब बोलतात, चला आजच्या याला सुरुवात करा. तेव्हा लगेच दामिनी देशमुख बोलते, अहो काय सुरुवात करायची, सगळे प्रश्न तर सुटलेलेच आहेत, माझ्या अशिलाने खून केला नाही हे सिद्ध तर झालंय. तेव्हा लगेच अर्जुन उठतो आणि बोलतो, एक एक मिनिट ॲडव्होकेट देशमुख, जरा धीर तर धराल की नाही, एवढी कसली घाई लागली तुम्हाला, जरा धीर धरा, धीर धरा.
तेव्हा मात्र ॲडव्होकेट देशमुख चांगलीच घाबरलेली असते. तिला काय बोलावं तेच समजत नाही. तेवढ्यात मात्र अर्जुन बोलतो, जज साहेब, मला एक असा पुरावा सादर करायचा आहे जो पुरावा बघता क्षणी तुम्हाला सुद्धा धक्का बसेल.
तेव्हा लगेच वात्सल्य आश्रमामध्ये सापडलेल्या बॉडीबद्दल अर्जुन बोलायला लागतो.
तेव्हा लगेच ॲडव्होकेट दामिनी देशमुख बोलतो, अहो ही सुद्धा बॉडी नक्कीच या मधुभाऊंनीच मारलेला असणार, नक्कीच हा खून मधुभाऊंनी केलेला असणार. त्यावेळेला लगेच ॲडव्होकेट देशमुख असं बोलताच ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार बोलतो, एक मिनिट जज साहेब, जज साहेब, मुळात वात्सल्य आश्रमामध्ये सापडलेली बॉडी, तिचा चेहरा साफ साफ गायब झालेला आहे, मुळात चेहरा ओळखीलाच येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मधुभाऊ कधी त्या वात्सल्य आश्रमात जातील आणि कधी खून करतील तुम्हीच सांगा, कारण मधुभाऊ तर दिवस रात्र माझ्याच घरी राहतात आणि खरं सांगायचं तर यासाठी माझे घरचे सुद्धा अगदी साक्ष द्यायला तयार आहेत. मधुभाऊ त्या दिवशी कुठेच घराबाहेर पडलेले नाहीत याची मला खात्री आहे. हे ऐकून मात्र ॲडव्होकेट देशमुखला चांगलाच धक्का बसलेला असतो. ती काहीच बोलत नाही, ती अगदी गप्पच असते. तेवढ्यात मात्र लगेच अर्जुन बोलतो, आणि खरं सांगायचं तर या बॉडीचा चेहरासुद्धा मी नीट ओळखायला केला आणि तो चेहरा दाखवतात. चेहरा दाखवल्यानंतर जज साहेब म्हणतात, हे कोण आहेत? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हे तेच आहेत हरीश काका. खरं सांगायचं तर हरीश काकांचा खून 2 वर्षापूर्वीच झालाय, पण त्यांची बॉडी मात्र आता सापडली. आणि खरं सांगू का, हरीश काकांचा खून झालाय तरीसुद्धा त्यांचे मित्र अशोक यांच्या मोबाईलवरती मात्र हरीश काकांचे मेसेज अजूनसुद्धा येत असतात.
मोबाईल
एवढंच काय तर 2 दिवसापूर्वी सुद्धा मेसेज आले. हे ऐकून मात्र सगळ्यांनाच खूपच मोठा धक्का बसलेला असतो. सगळेजण खूपच हादरलेले असतात. सगळेजण मोठ्याने बोलतात, हे कसं काय शक्य आहे? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हे कोणीतरी करत होतं. आणि तेवढ्यात मात्र त्या मुलाला तिथे हजर केली जाते. तो मुलगा मात्र साक्ष देतो की हो, मी हे मेसेज पाठवायचो. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, एक मिनिट, आणखीन एक गोष्ट, हा मुलगा महिपतच्या जी कन्स्ट्रक्शन चालू आहे त्याच एरियात राहतो. खरं सांगायचं तर तिथेच राहत असल्यामुळे महिपतची सुद्धा कसून चौकशी व्हायला पाहिजे. तेव्हा मात्र जज साहेब बोलतात, हो, आत्ताच्या आता या महिपत शिखरेला ताब्यात घ्यावं आणि त्याची चांगली कसून चौकशी करण्यात यावी. जज साहेब त्यांचा निर्णय देतात आणि तिथेच ते निघून जातात. तेव्हा मात्र अर्जुन महिपतजवळ जातो आणि महिपतला बोलतो, काय महिपत, लावली की नाही तुझी परत एकदा वाट? तेवढ्यात मात्र सायली मोठ्याने ओरडते, माझे डॅशिंग अर्जुन सर. खरंच आज ज्या पद्धतीने अर्जुन सरांनी केस लढली, ज्या पद्धतीने परत एकदा या महिपत शिखरेला पोलिसांच्या ताब्यात दिलं, खरंच मानलं पाहिजे.
मला खरं तर आता हेच वाटतं, आता ही केस लवकरच संपणार, लवकरच या केसचा निर्णय लागणार आणि सगळ्या गोष्टी आपल्या बाजूने होणार.
तेवढ्यात मात्र तिथे सायलीसुद्धा आलेली असते आणि सायली महिपतला बोलते, महिपत शिकरे,
झालं ना, तुझ्या मनासारखं झालं. खरं तर मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते. महिपत शिकरे, तू माझ्या वाटेला जात जाऊ नकोस, नाहीतर एक दिवस चांगलाच तोंडघशी आपडशील. आता तर बघ तुझी काय अवस्था झाली ती. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. महिपतला खूपच राग आलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर विषयच संपला. काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. आता नाही ना एक घाव दोन तुकडे केले तर अर्जुन सुभेदार तुझी चांगलीच वाट लावली. तेवढ्यात मात्र ॲडव्होकेट देशमुख बोलते, अर्जुन सुभेदार, तू माझ्याशी पंगा घेतलायस, आता बघ. तेव्हा लगेच अर्जुन सुभेदार बोलतो, ॲडव्होकेट देशमुख मॅडम, अहो कशाला एवढी चिंता करताय? मी सुद्धा अगदी पुराव्यानिशी सगळे पुरावे सादर केलेत. आता तुम्ही सुद्धा सादर करा आणि तुमच्या या महिपत शिकरेला बाहेर काढून दाखवा. पण या महिपत शिकरेला मी सहजासहजी बाहेर काढूच देणार नाही. आता तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करा, पण एक गोष्ट मात्र नक्की, आता हा महिपत कायमचा गजाआड जाणारच. तेव्हा मात्र साक्षी खूपच घाबरलेली असते. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं, रविराज ॲडव्होकेट दामिनीला बोलतात, काय ॲडव्होकेट दामिनी देशमुख मॅडम, मी तुम्हाला सांगितलेलं ना माझ्या शिष्याला एवढं हलक्यात घेऊ नका, कारण माझा शिष्य काहीही करू शकतो याची मला खात्री आहे.
तेव्हा लगेच मोठ्यानी दामिनी देशमुख बोलते, एवढा सुद्धा तुझ्या शिष्यावरती विश्वास दाखवू नकोस. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, ती काळजी तू नको करूस ॲडव्होकेट देशमुख मॅडम, माझा शिष्य कसा आहे आणि कसा नाही याची खात्री मला आहे आणि त्याची काळजी करायची तुला गरज नाही. ॲडव्होकेट देशमुख मॅडम, तू अजून माझ्या शिष्याला ओळखलंसच नाहीस. माझा शिष्य काय काय करू शकतो आणि काय काय नाही याची जर का तुला गॅरंटी असती ना तर तू असं वागलीच नसतीस. आता मात्र एकच गोष्ट लक्षात ठेव, दिवस तुझे संपलेत, माझे नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची ॲडव्होकेट देशमुख, तू जे करतेस ना ते चुकीचं करतेस. पाप करणाऱ्या माणसांना मदत करणारी ॲडव्होकेट देशमुख मॅडम, तुम्ही चुकीचं वागताय. अहो खुनी आहेत ही माणसं, खुनी, आणि त्यांना तुम्ही मदत करताय हे खूपच चुकीचं आहे. तेव्हा मात्र महिपत बोलतो, रविराज किल्लेदार तुम्ही जरा गप्प बसाल का? तेव्हा लगेच रविराज किल्लेदार म्हणतात, नाही, मी आता गप्प बसणार नाही. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं, प्रिया खूपच घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रियाची सुद्धा आता कसून चौकशी व्हायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.